शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता आपलं मस्त चाललेलं आहे स्वयंपाक, जोरात स्वयंपाक चाललाय आपला. हम्म. आता हे बघसाल तुम्ही तर ह्याच्यात पडलेला आहे कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, जिरं आणि राईचं तेल. आता आपल्याला बनवायचं आहे हे राजमा. राजमा म्हणजे हे काय श्रावणी घेवडा, गरम आहे बरं का, कुकरमधनं काढलाय हो का. शिजलाय चांगला गाळ शिजलाय मस्त. आत्ताच कुकर उघडलाय हे का, पाणी पण गरमच आहे. इकडं बघसाल तर ह्या का इकडं
चाय पराठा चालू आहे.
परोठा आणि चाय चालू आहे. आणि हे ऋषी आंघोळ करून बसलेला आहे मस्तपैकी.
हाय,
ऋषीची झालेली आंघोळ, त्याचा चाललाय नाश्ता. हम्म.
या सगळे चहा पराठा खायला.
हा तर चाललाय त्याचा एका नाश्ता करायला लागलाय तो. आणि परोठा बनवला बरं का त्याचा पहिला, का पीठ मळलं होतं, दोन त्याचे परोठे बनवल्यात रो ऋषीचे. पहिले म्हणलं भाजी बनवावं, कारण जायचं पोरांना ड्युटीला. एक तर गेलेलंच आहे, आता ऋषी जाणार आहे नऊ वाजता ड्युटी ऋषीचे. तर ऋषी रोहनचा डबा पण घेऊन जाईल आणि त्याचा पण डबा घेऊन जाईल. त्याला म्हणलं तर तू नाश्ता कर, तर मग तुमची मस्त भाजी तयार करतील नाश्त्याला. तर म्हणला मम्मी ठीक आहे. आता मी हे बघा छानपैकी त्यांची न्यायसाठी घेवड्याची भाजी बनवते. हां हा का, हो का. आज जरा लेटच चालू केला आहे बरं का व्हिडिओ बनवायला. हो का, हे त्यांच्या डब्याला मस्त राजमा आणि रोटी. आणि इकडं चालू आहे, इकडं पण दाखवते ना काय बनवायला लागले आज आहे. हा का, हे भात टाकलेला आहे शिजायला. आता ह्यात आपल्याला दूध टाकायचं आहे, आपल्याला बनवायची खीर. आज ह्याच्या पप्पाचा पित्र आहे, आज पित्र आहे त्यांच्या पप्पाची. तर थोडासा इकडं आहे ना खीर खीर बनवतात आणि खीरचा प्रसाद देतात नैवेद्य, खीर आणि रोटी. तर आता ऋषी हाय तवरच देईल, कारण ऋषीला पण जायचं आहे ड्युटीला है ना. तर चला हे बघा दोन किलो दूध आहे आणि पावशेर असतील तांदूळ. हां, आता दोन किलो दुधामध्ये हे का तांदूळ असेच्या असे टाकून दिलेत. आता हे मस्त शिजत्यान, कारण इकडं खीर अशीच तयार होती बरं का दुधाची. आपल्या तिकडं काय करतात, तांदूळ वाटत्यात, भिजाय घालत्यात, वाटत्यात. इकडं डायरेक्ट तांदूळ शिजाय घालत्यात. जसं आपण भात बनवतो ना आणि तसा भात बनवत्यात. आणि मग त्याच्यामध्ये ना दोन लिटर, पाच लिटर, दहा लिटर जसं आपलं हे असेल तसं असं दूध टाकायचं आणि चांगलं शिजून घ्यायचं गाळ मस्त. आणि त्यात वरनं इलायची, साखर, तूप. अजून हे आता आपण तूप टाक टाकणार आहे, पण बाकीचं ते नाही का साधेच बनवतात. हे पित्र पाटलं म्हणतात, साधे बनवतात खीर, ह्याच्यात काय टाकायचं नसतं. तर आता हे बघा आपली खीर मस्तपैकी तयार है ना. चला आता भाजी पण आपली व्हायला लागलेली आहे. हां, आता ऋषी मस्त नैवेद्य ठेवल, पित्राचं काय असतं ते पित्राचं करल आणि त्याला ड्युटीला पण जायचं आहे. त्याच्या बापाचं काय असेल ना पित्राचं ते वरती ठेवून येईल. चला आता ह्या का मस्त खीर लागलेली आहे आपली व्हायला है ना. हे बनवली तांदळाची खीर छानपैकी दुधातली बरं का. हां, इकडं दूधच पडतं, पाणी नसतं. पाणी फक्त शिजायपुरतं टाकलं होतं थोडंसं, तर अजून काय झाले नाही पण होईल आता मस्त आहे का. हे आहे खीर. चला आता ही खीर लागली व्हायला. आज त्याच्या पप्पाचं पित्र आहेत. तर हे का बघा राडा कसा झालाय. आणि स्वयंपाक पण चालू आहे माझा. ह्या का रोट्या पण बनवायला लागली, ह्या का भाजी झाली है ना. आणि तेव्हा तिथे ट डिप टिफन पण पॅक केलेत. आणि तेव्हा तिथं चालले आता भरायचं रोट्या. सगळे कामं आता असे चालू आहेत. आणि ह्याने पण चढवला ड्रेस ऋषीने. ऋषी हाय कर द्या जल्दबाजी <laughs> लवकर लवकर मध्ये आहे ना चाललंय आता त्याचं हे काय मस्तपैकी.
हाय.
आपली भाजी बघा कशी झाली, छान झाली ना, एकच नंबर चुरून खायला मस्त. परोठा एकच खाल्ला बरं का ऋषीने, काय खाल्ला नाही परोठा. तर चला आता बनवते रोट्या, चाललंय त्याचं काम. काय करायचं, हे काम पण जरुरी आहे. आता राहिलं हे खीरचं, तर आता त्याचं आहे ना दोन रोट्या अजून बनवते मी. आणि त्याच्या पप्पाचं आता मलाच करावं लागेल, ह्यांना काही टाईम नाही आता. हो का टिफिन पॅक व्हायला लागलाय.
आराम ते जाइए रिशू.
हम्म.
और और तेरी मामी भी तो जाएगी ना सीमा?
हाँ.
और वो अभी जाओगी. कल हुआ तो छुट्टी करी थी उसने, संतोष आओ थी जाते.
दो तीन दिन तक छुट्टी चल रही मामी.
दो तीन दिन से चल रही है.
हम्म.
हाँ, तो वो उस दिन उड़े गई थी, दहावा होता ना, दहाव्याला गेली ती. तर आता कामाला पण जाणं जरुरी. तुम्हाला त्या दिवशी दाखवले होते ना कंपनी, त्या कंपनीत गेलं तर त्याच्यामध्ये जाते बघा ती संतोषची भाभी. आता ही दोघं संगत जाणार, तिकडून ती निघती आणि इकडून ही. तर हे बघा अशी खीर बनते बघा. हे आहे पित्रपाटाचं. तर तुम्हाला दाखवते आता पित्र कसे कसे निघतात. हा चला, काय दाखवायचं ते काय ते कावळा वर जाऊन ठेवायचं कावळ्यासाठी. आणि मग कावळ्याने शिवलं ना खातं, कावळं लय येतं तिथं पक्षी. पहिली गोष्ट तर माझं रोज बारा महिने पक्ष्यांना जे असतं जेवण जेवण म्हणजे कुठं खिचडी असू, कुठं रोट्या असू, कुठं तांदूळ टाकते, कुठं बाजरी टाकते, हे चालूच असतं माझं. आणि रोजची रोटी तर असतेच त्यांच्यासाठी. तर ते आता मलाच करावं लागेल. चला आता चाललाय ऋषी कामाला, मी बनवते दोन रोटी आता राहिलेल्या. हा
जाओ बाय.
बाय, पैसे ले लिए और टिफिन देख ले सब्जी कधी खिंडीच्या.
हाँ, ले लिए. ना, कुछ ना.
आराम ते जाइए रे.
हाँ.
गेला बघा. चाललं. चला आता मी पण घेते रोट्या बनवून मस्तपैकी. चला आता तूप टाकते बरं का, मी टाकलंय थोडंसं आणि हा का अजून टाकायला लागले तूप बरं का. तर आता हे तूप टाकलंय, पहिलेच टाकलंय मी, अजून थोडंसं टाकून घेतलं. तर हे तूप आणि ही साखर, हो का, हे एवढी साखर टाकणार आहे. तर आपली खीर मस्तपैकी तयार झालीच म्हणायचं. झाली ना खीर तयार. हां, असं फक्त दुधामध्ये तांदूळ शिजवायचं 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 आणि वरनं तूप टाकायचं आणि साखर टाकायची. तर हे झाले पित्राचे आपले पित्रपाट असते ना त्याची खीर तयार झाली, साधी आणि सिंपल. जशी आमा मा आमच्या इकडं आमुशाला पण काढतात बरं का, जर आमुशाला अशी खीर बनवतात आणि जे आपले पित्र महाराज असतात ना त्यांना हर जर महिन्याच्या आमुशाला करतात. तर मी काही असं कावा कावा दाख दाखवलं आहे बघा, एका व्हिडिओ टाकलेला आहे मी एक, पण मी असं जर महिन्याला नाही टाकत बरं का व्हिडिओ ह्याचा, पण जर महिन्याला करावं लागतं आम्हाला हे खीर.
आमुशाला. तर चला खीर आपले मस्तपैकी तयार झालेले आहे, दोन अडीच लिटरची. चला आता हो का ही अशी पानं धुवून आणायची. सतूस सतूसचं असतं ना झाड सतूस. आता सतूस तर इकडे तुम्हाला तिकडे माहीत नसेल बघा सतूस म्हणजे काय आहे, पण हे सतूसच्या झाडाची अशी पानं आणायची. सतूसची असू, अजून आंब्याची जांभळाची असू, जांभळाचं पण चालतं. तर मी सतूसचे पानं घेऊन आलेत बरं का. आता रिशू आता धुवून मी आतमध्ये आणले मस्तपैकी. तर आता हे ह्या का असे ठेवायचे. तर तुम्हाला दाखवते मी आता पानं धुवून आणल्यात छान. तर चला हे बघा, हे असा नैवेद्य तयार करायचा असतो. कशात, पित्रपाटामध्ये. आज आहे ना ऋषीच्या रोहनच्या पप्पाचा आहे ना आज पित्राचा महिना आहे ना, तर आज त्यांचं पित्र होतं, तर त्यांचे पित्र काढल्यात. तर हे बघा हे असे प असतात ना पक्षी, कावळे म्हणा हे म्हणा ते म्हणा, तर त्यांच्यासाठी हे बघा असा पत्ता असतो, त्याच्यावर असं रोटी तूप लावून रोटी असती, त्याच्यावर हे असे खीर ठेवायची आणि हे बघा हे असं वरती दाखवून यायचं. आणि हे बघा ही खीर आपली अशी मस्त अशी खीर बनवायची. हे बघा हे आहे खीर. तर ही खीर अशी तयार होते बघा. हरियाणामधली खीर सांगते मी तुम्हाला. ही अशी खीर असते आणि खायला एक नंबर लागते. कवा तुम्ही अशी कच्च्या तांदळाची आणि असे न वाटता वाटण गाटण काय करू नका. जे कणकी किनकी ते काय म्हणतात, कणी बारीक तांदूळ नसतात का, बासमती राईसचा तुकडा, त्याच्यात कवा पण बनवू अख्ख्या तांदळाचं जरी करून बघितलं ना तर असा करून बघा, एकदा खाऊन बघा, हां छान वाटेल. तर हे आहे खीर. आज त्याच्या ऋषी रोहनच्या पप्पांचा ते हे होतं, कणागत होतं, तर आज त्यांच्या हे बघा हे खीर बनवलेली आहे. ही तर भाजी ऋषी तर रोहन गेले दोघं कामाला. तर आज आता चला आता हे वर देऊन यायचं आहे. हे वर द्यायच्या आधी हे ठेवलं हे बघा, हे हे ह्याच्या पप्पांसाठी, ऋषी रोहनच्या पप्पांचं जेवण. तर हे असं हे बघा, तर आपलं साधं सिंपल जसं पण असेल करा. हे बघा हे तर दिवा लावलेला आहे, दिसतोय का दिवा? हे बघा हे दिवा तुपाचा, तूप टाकून तुपाचा दिवा लावलेला आहे. हे तर त्यांच्यासाठी हे भोग म्हणजे प्रसाद काय असतं ते म्हणतात ते, साध्या सिंपलपणाने आपलं हे तर धूप लावलेली आहे. आणि इथं त्यांचा फोटो आहे. फोटो दाखवू का त्यांना? तुम्हाला बघायचं का माझे मिस्टर? हां माझे मिस्टर हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. तर हे आहेत मिस्टर ऋषी रोहनचे पप्पा, आज त्यांचं पित्र आहे, तर आज त्यांच्या नावाचं हे पितरपाठ महिन्यातलं हे बघा, हे असा जसं हरियाणामध्ये रिवाज आहे ना तसं मी केलं आहे त्यांचं. हा हां, आता फक्त आठवणीत आहेत, काय करायचं. काढलं आयुष्य काढलं, ह्याच्या जीवावरच काढलं बघा, ह्यांच्या आठवणीतच काढलं, नवऱ्याच्या नवऱ्याच्या आठवणीत काढलं आयुष्य. तर आता तुम्ही म्हणसाल इकडे टावेल का आहे, तर इकडे टावेल त्याच्यामुळे तुम्हाला दाखवाल नंतर परत मग मी. हा त्याच्या खाली काय राज आहे. <laughs> हां, कारण लय जीव होता त्याचा माझ्यावर, माझ्या नवऱ्याचा लय जीव होता, लय. चला त्याचा जीव होता म्हणून तर त्याची आठवण जात नाही, काय करायचं म्हणून तर त्याच्या पोरांना बसली सांभाळत. नाही तर वयाच्या एकवी वयाच्या एकवीसव्या वर्षी चालते विधवा. तर वयाच्या एकवीसव्या वर्षी विधवा झाल्यावर कोण बाया थांबत नाही, थांबतात का सांगा. पण मी काढलं आयुष्य ह्याच्या जीवावर, ह्याच्या आठवणीमध्येच. हा, नवऱ्याच्या नवऱ्याच्या आठवणीमध्ये काढलं. पोरं झाली मोठी, पोरांनी बघितलं मम्मीने मेहनत केली चांगली खूप मस्तपैकी. तर आज पोरं मला पूर्णपणे साथ देतात है ना. तर चला ह्याच गोष्टीवर आपण त्यांच्या पप्पांचं आज होतं पित्र महिना, तर आता त्यांचा महिना जेवाय घातलेला आहे मी. आता कोण आलं ना असं म्हातारं माणूस वगैरे की मग त्यांना पण द्या घालायचं जेवायला. खीर तर बनवलेली मस्त मी जास्त. एक काम राहिलं, आता पाणी आणायचं होतं, चला पाणी घेऊन येते. चला नवरो नवरोबासाठी सुद्धा पाणी ठेवते ना. हा, नवरोबा बसल्यात त्यांच्यासाठी पाणी. आणि आता हे वर आपण घेऊन जाऊ है ना. तर चला आता वरती जाऊया मस्तपैकी. वरती पण ठेवून येऊ ना नैवेद्य, पाणी राहिलं होतं ना. तर हे असे असे व्हिडिओ पोरं तर काही नाही आहेत बरं का, पण संध्याकाळी पोरं पाया पडते लिहून, कारण ड्युटी पण तुम्हाला माहिती आहे ना, काम पण लय जरुरी आहे. तेवढंच जेवढं जरुरी घरचं सगळं कर्तव्य निभाणं करणं आहे ना, तेवढंच काम पण जरुरी आहे.
खारुताई दिसते का? नसन दिसत, जाऊ द्या. आता हे आहे ना, काय करायचं हे बघा, सुखी ठेव बाबा. तुम्ही स्वर्गात, नवरोबाला म्हणते ना, तुम्ही स्वर्गात आणि मी नरकात. सुखासुखी राहावा आणि पोरं बाळ तुमचे सुखी ठेवा. आहे का ना यूट्यूब फॅमिली? तर तुम्हाला पण दाखवते मी बरं का हरियाणाचं कल्चर. हरियाणामध्ये कनागत कसं काढतात. कनागत म्हणजे पित्र. तर हे झालं आपलं मस्तपैकी. हे बघा, असं ठेवायचं आणि असं काढायचं. तर चला आता मस्त झालेलं आहे आपलं सगळं काम सफल, है ना. चला. हो हो हो, कावळ्याचा पण आवाज येतोय बरं का. कावळ्याचा आवाज येतोय, कावळ्याचा आवाज येतोय इथंच. या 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 या, हा या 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 या, बनवलंय आज तुमचं. प्रकाशराव या. प्रकाशराव कोण आहे माहिती आहे का? <laughs> त्यांचं नाव आहे प्रकाश, विमल जयप्रकाश कायत. तर त्यांना जयप्रकाश कोण नाही, प्र प्रकाशच म्हणायचे. त्या का कावळा सुद्धा आला. या या, हा हा, देखो बोलतोय. त्याला रोजचं माहिती आहे ना की आता इथं जेवण असतं, पण त्याला माहित नाही ना की आज वेगळं जेवण आहे. तर त्या का कावळा आवाज येत असेल तुम्हाला कावळ्याचा, येतोय ना? या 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 कावळा बा या. आलाय बरं का आता. हा का बोलायला लागलाय, त्याला वाटतंय कवा आता इथून जाती आणि कवा मी खाते. चला आता आपण निघू. कावळा आलेला आहे आणि ते म्हणते जा खाली. <laughs> तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. ते गेल्यात बरं का कामाला, पोरं तर काही घरी नाही आहेत, पण चला आता जे कर्तव्य आहे, पोरं नाही तर पोरांच्या आईने केलं, हां पोरांच्या पप्पांचं काय करायचं. तर चला आता असंच परत भेटू पुढं, कारण व्हिडिओ मला वाटतं लय मोठा झाला असेल. संध्याकाळी मग पोरांचं आल्याच्या नंतर कामावरनं काय ना काहीतरी येईनच की व्हिडिओ परत, हे का नाही.
तर चला, हाय राम राम जी, बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. हां, भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा. हां, सगळ्यांनी खुश राहा मस्तपैकी. आजचा व्हिडिओ जसा पण केला आहे जसा पण दाखवला आहे बघा बरं का. हां, तब्येत अजून पण बरी नाही आहे. उद्या परत दवाखान्यात जायचं आहे. उद्या मंगळवार आहे आणि उद्या अजून एक टेस्ट होणार आहे माझा. तर आजचा तर आता दा दाखवला. आज ह्यांच्या पप्पांचं पण पित्र होती, तर आज त्यांचं पण झालं का मस्त त्रयोदशीचं. आता उद्या आहे, तर उद्या मला आहे ना परत अपॉइंटमेंट आहे हॉस्पिटलमध्ये. उद्या परत माझे टेस्ट होणार आहेत. तर आता बघू टेस्टमध्ये काय निघतंय काय नाही. देवाची दया, त्यांची कृपा असेल नवऱ्याची माझ्यावर, तर काय ना काय चांगलाच रिझल्ट यावा. हां, बाकी देवाच्या हातात आहे सगळं, आहे का नाही? तर चला आपण तरी काय करू शकतंय, बघू आता उद्या जे पण काय असेल ते. घ्या सगळ्यांनी काळजी, कारण लय थकल्यागत झाले आता मला. बाय.